नमस्कार. आज श्रावण महिन्याचा शेवटचा सोमवार. श्रावण महिन्यामध्ये सण उत्सवाची आनंदाची रेलचेल असते. आभाळानं आपल्याजवळील मोत्याच्या धारा धरणीमातेच्या कुशीत सोडलेल्या असतात आणि धरणीमातेची कूस हे हिरवाईनं नटलेली असते, फुललेली असते. जे झाड तुम्ही आता पाहतात हे आहे ब्रम्हकमळ. हे एक दुर्मिळ आणि औषधी वनस्पती आहे. दुर्मिळ यासाठी की आपण आपला महाराष्ट्र हा आपण सह्याद्रीच्या डोंगर रांगेमध्ये आहे आणि ही जी वनस्पती आहे ही हिमालयाच्या किंवा जो काही बर्फाळ प्रदेश आहे, जास्त उंचीवरचा प्रदेश आहे, अशा ठिकाणी ही आढळते. ही वनस्पती तुम्हाला आज दाखविण्याचं कारण म्हणजे श्रावण मासाच्या शेवटच्या सोमवारचा सूर्यास्त होत असताना आमच्या घरी ब्रम्हकमळ फुललेलं आपल्याला दिसून येत आहे. यापूर्वी एक ऑगस्ट या दिवशी ह्या झाडाला चार ब्रम्हकमळ आले होते, ते मी आपणास दाखविले होते. ब्रह्मकमळचं आयुष्य म्हणजे फुलल्या फुलाचं आयुष्य हे एकच दिवसाचं असतं. एक तारखेला ब्रम्हकमळ फुलल्यानंतर त्याच्या गोडव्याचे दिवस संपतात का नाही संपतात, एक अवघ्या आठच दिवसानंतर मला ह्या दुसऱ्या झा झाडावर एक छोटीशी कळी आलेली दिसली होती. एकदा कळी आलेली दिसल्याच्या नंतर तिचं फूल होईपर्यंत पंधरा वीस दिवसाचा कालावधी जातो आणि फुलाचं आयुष्य मात्र एकाच दिवसाचं असतं. ब्रह्मकमळचं वैशिष्ट्य म्हणजे हिचे पानच ह्या झाडाचे सर्व अवयव असतात. म्हणजे पानच तिचं मूळ असतं, कारण पानापासूनच नवीन झाडाची किंवा नवीन रोपाची रुजवणूक होते. ह्या पानाची जी काही मुख्य शिर असते, ह्या मुख्य शिरेतूनच एक देठ आल्यासारखा आपल्याला या ठिकाणी दिसतो. या आणि ह्या पानाच्या बाजूने इथून <coughs> एक छोटीशी कळी या ठिकाणी तयार होते. ही ज्यावेळेला कळी येते त्यावेळेला ही या रेषेला समांतर असते छोटीशी, आणि मग नंतर जसं जसं ती वाढत जाते आपल्या अगदी स्केल पट्टीसारखी ती सरळ जाते. आणि मग काही दिवसानंतर ह्या ज्यावेळेला ह्या कळीचा भार तिला सोसवत नाही, फुलण्याच्या चार ते पाच अगोदर त्याच्यामध्ये असा <coughs> वक्रपणा येतो आणि हे फूल थोडंसं आपल्याला वक्र झालेलं दिसून येतं. आणि मग या ठिकाणी आपण आता बघू शकता अतिशय सुंदर अशा प्रकारची ही रचना आहे.
कुठलंही फूल सृष्टीमध्ये जे रात्री फुलतं त्याचा रंग शक्यतो पांढरा असतो. मग रातराणीचं फूल घ्या, निशिगंधाचं घ्या, आणि ह्याला दूरपर्यंत जाणारा मंद सुगंध असतो. याचं कारण असं आहे की सृष्टीमध्ये जी अनुकूलता असावी लागते, एखादा सजीव जन्म घेतो आणि तो सजीव मृत्यू पावतो. जन्म आणि मृत्यू याच्या दरम्यान सजीवाची वाढ, सजीवाचा विकास, सजीवाचं प्रजनन आणि त्या सजीवाची वंश सातत्य किंवा वंशवृद्धी या पद्धतीनं कुठल्याही सजीवाचा जीवनक्रम हा ठरलेला असतो. आणि मग या जीवनक्रमाला वनस्पतीसुद्धा अपवाद नाहीत. आणि मग या वनस्पतींचं बीजप्रसार हा वेगळ्या प्रकारचे कीटक, प्राणी, वारा, पाऊस यांच्या माध्यमातून होतो. आणि मग ही जर फुलं रात्रीच्या वेळी फुलली तर ही अंधारामध्ये दिसणार कशी, यांच्याकडं कोणाचं लक्ष जाणार? म्हणून शक्यतो रात्री फुलणाऱ्या फुलांचा रंग हा पांढरा असतो की जेणेकरून ह्या रंगामुळे जे काही कीटक आहेत ते यांच्याकडं आकर्षिले जातील. कीटकांना या परागकणामधून अन्न मिळतं, मधुगंध मिळतो आणि पुष्पाला असा कीटकापासून फायदा होतो की त्यांचं परागीभवन होण्यासाठी मदत होते. आता ज्यावेळेला फूल हे कळी अवस्थेत असतं त्यावेळेला हे जे तुम्हाला लांबलचक जे धागे दिसतात हे धागे म्हणजे निदलपुंजे आहे. आता निदलपुंजे म्हणजे काय, तर फुलाची जी पाकळी असते त्याला दल म्हणतात, त्यालाच दल म्हणजे पाकळी. आणि मग ह्याचा जो दलाचा जो पुंजका असतो त्याला दलपुंजे म्हणतात. आणि या दलपुंजाच्या आकारावरच, पाकळ्यांच्या संख्येवरच फुलांचा वेगवेगळा रंग आणि आकार ठरत असतो. आता काही जर फुलं आपण पाहिले जसे की धोत्रा, बेशरम यांच्या फुलांचा आकार हा आपण पाणी पिण्याचा जो ग्लास असतो त्या ग्लासासारखा दिसतो. सदाफुलीसारखे जी फुलं असतात त्यांच्या पाकळ्या ह्या सुट्या सुट्या असतात. गुलाबाचे जे पाकळ्या असतात त्या एकाच केंद्रकाभोवती केंद्रीभूत झालेल्या असतात, म्हणजे एक दोन जर पाकळ्या सुट्ट्या जर निघल्या तर ती सगळी फुलं हळूहळू पडून जातात. पण सर्व फुलामध्ये एक घटक समान असतो, त्याचं नाव आहे पुंकेसर आणि स्त्रीकेसर. यामध्ये जे काही असे छोटे छोटे जे भाग दिसतात हे पुंकेसर आणि स्त्रीकेसराचे आहेत. याला पुमंग आणि जायांग असं सुद्धा म्हटलं जातं. यामध्ये बारीक बारीक बीजं हे आपल्याला दिसून येतील. हे कुठल्याही फुलामध्ये असतं, म्हणजे तुम्ही कापसाचं फूल घ्या, बाजरीचं फूल घ्या, ज्वारीचं फूल घ्या, अगदी म्हणजे कुठलीही वनस्पती असो, जी वनस्पती सपुष्प आहे, म्हणजे ज्या वनस्पतीला फुलं येतात त्या वनस्पतीचे हे भाग अनिवार्यच आहे. आणि मग हा जो पाकळीचा जो भाग असतो ह्याला दलपुंज म्हणतात. आणि जोपर्यंत पाकळी फुललेली नसते तिचं संरक्षण करण्याचं काम म्हणजे थोडक्यात फूल ज्यावेळेला कळी अवस्थेत असतं तर हे निदलपुंज करत असतं, म्हणजे कळीच्या बाहेरचा भाग हा साधारणपणे हिरवट रंगाचा असतो. आणखी तुम्हाला सोपं करून सांगतो की कोणतंही फूल तोडल्यानंतर फुलाच्या देठाला पाकळीचा भाग नसलेले जे काही चार पाच छोटे छोटे म्हणजे पानं दिसत असतील, फुलाचा भाग असलेले दिसत असतील, त्याला निदलपुंज म्हणायचं. म्हणजे जोपर्यंत हे फूल कली अवस्थेत असतं तोपर्यंत ह्या फुलाचं संरक्षण करण्याचं काम हे या निदलपुंजानं करायचं असतं. आता याला निदलपुंज नाव कसं पडलं असेल तर दल म्हणजे पाकळी आणि जी गोष्ट दलाचा भाग नाही म्हणजे निदल आहे, ती दलाचा भाग नाही, ती निदल आहे, म्हणून हे निदलपुंज. आता निदलपुंज बऱ्याचशा फुलामध्ये एक संघ असतो, म्हणजे एकाला एक चिटकलेलं असतं, ते तुम्हाला फुलाच्या बुडाला दिसतं. तुम्ही जास्वंदाचं फूल पहा किंवा गुलाबाचं फूल पहा, तो बुडाला जो काही हिरवा जो काही भाग दिसतो छोटासा, तर तो निदलपुंजाचा असतो. पण ह्या ब्रह्मकमळाच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर हे निदलपुंजसुद्धा जसं आपण एखादा म्हणजे कागदाचा हार बनवतो आणि तो कागद असा सुटा केल्यानंतर असा वेगवेगळ्या दिशेने जाताना दिसतो विस्कटल्यासारखा, तसं हे निदलपुंज काय झालं आहे आता सध्या विस्कटून गेलेलं आहे. केदारनाथ, बद्रीनाथ अशा ठिकाणी सुद्धा हे फूल आढळून येतं आणि योगायोगानं त्याचा जो मोसम आहे म्हणजे फुलं फुलण्याचा, त्याला वर्षातून एकदाच फूल येतं, ते सुद्धा जून ते ऑगस्टमध्ये. आणि साधारणपणे केदारनाथची यात्रा पण ह्याच मोसमामध्ये असते आणि म्हणून हे फूल तिथं केदारनाथला पण वाहिलं जातं आणि म्हणून ह्या फुलाला देवपुष्प असं सुद्धा नाव आहे. वर्षातून एकदाच फुले येतात आणि तीसुद्धा एकच दिवस असतात आणि म्हणूनच कदाचित ही म्हणजे ह्या दुर्मिळतेमुळे सुद्धा फूल येणं एक उत्सव समजलं जातं. बऱ्याच ठिकाणी ही फुलं आल्याच्यानंतर या ठिकाणी ज्या काही स्त्रिया आहेत ह्या झाडाची पूजा करतात. आता आमच्याकडे ह्या झाडाला मागच्या महिन्यामध्ये म्हणजे चालू महिन्यातच अगदी सुरुवातीला चार फुले येऊन गेली होती, त्यामुळं आता काही फूल येईल असं काही आमच्या ध्यानीमनी नव्हतं. पण अचानकपणे ह्या दुसऱ्या झाडालासुद्धा एक कळी आली आणि त्या कळीचं आज पुष्पामध्ये रूपांतर झालेलं आपल्याला दिसून येते. आता कदाचित ब्रह्मकमळची वाट पाहण्यासाठी आम्हाला आता एक वर्षभर का होईना परंतु वाट पाहावीच लागणार आहे. आणि सुरुवातीला तर असं असतं की हे झाड आपण ज्यावेळेला आणून लावतो त्यावेळेला ह्याला फुल यायला चार ते पाच वर्षे लागतात आणि म्हणजे बरेच दिवस आपण याची प्रतीक्षा करतो. आता आम्हीच हे जे झाड लावलं होतं हे झाड किमान एक पाच सात वर्षापूर्वी लावलेलं झाड आहे आणि त्यासोबतच हे सुद्धा एक झाड लावलं होतं. तर आता दोन्ही झाडाला यावर्षी फुले आलेली आहेत. आम्ही असं बऱ्याच वेळेला म्हणजे इतर मित्रांचे किंवा आप्तांचे ज्यावेळेला ब्रम्हकमळ आलेले व्हिडिओ पाहायचो त्यावेळेला सुद्धा आम्ही झाडावर नजर मारायचो किंवा आपल्या झाडाला कधी फूल येणार आणि मग इथं काही फुलाचं काही मागमूस दिसायचा नाही आणि मग वाटायचं जाऊ दे आपले पण एक ना एक दिवस येतील. आणि खरोखरच एक चार पाच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आमच्याकडे दोन्ही झाडाला ही फुलं आलेली आहेत. याचं जे दिसणं आहे एक रुबाबदार असतं. जसं आपण कमळाचं फूल पाहतो ना रेग्युलर, जे काही जनरल आपलं कमळाचं फूल असतं पाण्यामध्ये येतं, त्याची जी रचना असते ना जवळपास त्यासारखीच ही रचना आहे. परंतु ते फूल पाण्यामध्ये येत असल्यामुळं पाण्यामध्ये त्याचं खोड कुजू नये म्हणून ते जे खो खोड आहे त्याचं नलिकाकृती असतं. पानं ही तेलकट थर असलेली असतात, जेणेकरून ती पाण्यामध्ये राहतात, परंतु ती पाण्यामध्ये राहून सडू शकत नाहीत, कारण तो मेनचट थर असल्यामुळं पाणी त्या पानाला चिपकून राहत नाही. आणि म्हणून आपण एखाद्याला व्यवहारामध्ये सुद्धा की आजूबाजूलासुद्धा जर चुकीचं वातावरण असेल आणि जर एखादा व्यक्ती त्या ठिकाणून जर चांगला निपजत असेल तर आपण म्हणतो की चिखलामध्ये क कमळ उमललं, की आजूबाजूला चिखल आहे, आजूबाजूला पाणी आहे, परंतु कमल पुष्पावर त्याचा कसल्याही प्रकारचा परिणाम होत नाही आणि ते एक अतिशय रुबाबदार अशा प्रकारचं फूल आपल्याला पाण्यामध्ये फुललेलं दिसून येतं. आता त्या कमळामध्ये वेगळ्या प्रकारचे रंग आहेत, परंतु ब्रह्मकमळमध्ये काही अजून तितक्या छटा नाहीत. सर्वसाधारणपणे पांढरा रंग हीच याची स्वीकृती आहे. काही ठिकाणी थोडेसे जांभळट रंगाची सुद्धा फुलं मी पाहिलेली आहेत, परंतु ब्रह्मकमळमध्ये तरी अजून तरी काही तेवढी विविधता आपल्याला दिसून येत नाही. ब्रम्हकमळ आणि पाण्यातलं कमळ हे जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये म्हणजे फक्त एक आकारामध्ये आणि रंगामध्ये त्याचं जे म्हणजे आकार आहे तेवढ्यामध्ये थोडंसं साम्य आहे. बाकी पाण्यातलं जे कमळ आहे त्याची पानं पसरट असतात आणि ह्याची जी पानं आहेत ही तुम्हाला लांबट आकाराची या ठिकाणी दिसतात. हा फरक आहे दोघांमधला. कमळाच्यामध्ये अनेक प्रकारचे रंगामध्ये कमळ उपलब्ध आहे. ब्रम्हकमळ तुर्तास तरी पांढऱ्या रंगामध्येच आपल्याला दिसून येतं. पाण्यातल्या कमळाला बाराही महिने फुलं असतात. अगदी ते पाण्यामध्ये आपण त्याला लावलेलं असतं आणि त्या वातावरणामध्ये योग्य वातावरण जर असेल तर बाराही महिने कमळाला फुलं येतात. ह्या कमळाच्या ह्या ब्रह्मकमळाचं तसं नाही. ब्रह्मकमळाला वर्षातून फक्त एकदाच फुले येतात आणि फुले येण्याचा महिना हा साधारणपणे जून ते ऑगस्ट या तीन महिन्यामध्ये असतो. आता हे फूल आणखी थोडंसं अजून फुलणार आहे. फुलण्याची त्याची एक ती परमोच्च पातळी गाठल्याच्या नंतर ते अतिशय रुबाबदार दिसणार आहे, टवटवीत दिसणार आहे. त्याचे जे काय मधले पुंकेसर, श्रीकेसर आहेत, जायांग पुमंग हे सुद्धा उठून दिसणार आहेत आणि त्याचा एक मंद सुगंध हा आपल्या भोवतालच्या वातावरणाने पसरतो. आता हे सध्या एकटं आहे, पण याच्या जोडीला जर समजा इथं एक सात आठ फुलं किंवा चार पाच फुलं जर आली असती तर अगदी शेजारी पाजारीसुद्धा या फुलांचा सुगंध पोहोचला असता. अतिशय मंद आणि हळुवारपणे पसरलेला अशा प्रकारचा सुगंध आहे. पण हा जे एकटंच असल्यामुळं कदाचित त्याचा सुगंध दूरपर्यंत जाणार नाही. एक विलबनी अशा प्रकारचं आयुष्य, एक दिवसाचं आयुष्य हे फूल जगतं आणि एक दिवसाच्या आयुष्यानंतर हे फूल आपोआप कोमेजायला एक मध्यरात्रीच्या नंतर सुरुवात होते आणि जो आता वक्र झालेला हा फुलाचा दांडा दिसतो, फुलाचा देठ दिसतो, तो थोड्या वेळानंतर हा सरळ झालेला दिसतो. कारण ह्याचं जे वजं आहे हे वजं त्या ठिकाणी संपून जातं आणि ते वजं संपल्यामुळं ते फुलाचा दांडा जो काही वक्र झालेला आहे तो परत एकदा सरळ होतो आणि मग पुन्हा वर्षभर ह्याचे काही झाडाची पानं आहेत आपला म्हणजे फुलं येईपर्यंत एक वर्षभराचा काळ पुन्हा एकदा ह्या रुबाबदार पानाला सांभाळत एक वर्षभर त्या ठिकाणी नेटाने काढतं. अशा प्रकारचं हे ब्रम्हकमळ आहे. एक आम्हाला एक म्हणजे एक अनपेक्षित आनंद ह्या फुलानं दिलेला आहे. कारण ह्या झाडाला ज्यावेळेला चार पाच फुलं येऊन गेली त्यानंतर आम्ही असं म्हटलं होतं की आता थेट पुढच्या वर्षीच ही फुलं येतील. पण एक चार पाच दिवसानंतर सहज या फुलाकडं लक्ष टाकलं तर ह्या झाडाला इथे एक कळी आलेली होती आणि ह्या कळीचं म्हणजे साधारणपणे आठ ऑगस्टला मला ती दिसली होती. आज अठरा ऑगस्ट आहे, म्हणजे साधारण दहा दिवसानंतर त्या कळीचं ह्या फुलामध्ये रूपांतर झालेलं आहे. तर असं हे ब्रम्हकमळ आहे. तुमच्याही घरी जर ब्रह्मकमळाला म्हणजे फुलं आलेली नसतील तर आमच्या घरी जसं फुललं तसं ते तुमच्या घरीसुद्धा फुलावं अशा प्रकारची प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत एकदा सर्वांना श्रावण मासाच्या हार्दिक शुभेच्छा.